शहर आणि परिसरात खुनाचं सत्र सुरूच असून नाशिकरोड पोलीस ठाणे हद्दीत गोरेवाडी भागात एका युवकाचा कुरापात काढून धारधार शस्त्रानं वार करून खून करण्यात आल्याची घटना गुरुवारी रात्री पावणे बारा वाजेच्या सुमारास घडली. कृष्णा दीपक ठाकरे असं मृताचं नाव आहे. नाशिकरोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत गोरेवाडी भागात कृष्णा याच्यावर तिघा हल्लेखोरांनी धारधार शस्त्रानं हल्ला चढविला. या हल्ल्यात तो गंभीर जखमी होऊन रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. त्याला जखमी अवस्थेत रुग्णालयात दाखल करण्यात आले. काही वेळाने त्यास शासकीय जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. तेथे वैद्यकीय अधिकारी यांनी तपासून कृष्णा यास मयत घोषित केले. या प्रकरणी नाशिकरोड पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. मारेकरी फरार झाले होते, मात्र पोलिसांनी काही तासात त्यांना जेरबंद केले. त्यात मोईन खान आणि प्रकाश बारसे यांचा समावेश आहे. जुन्या वादातून हा प्रकार घडल्याचं वृत्त आहे. प्रतिनिधी गुड्डू शेखसह प्रशांत जेजूरकर, Disha News, नाशिकरोड.